पण मी सोडून द्या किंवा माझं सोडून अजून आपल्या समाजातले जे कोणी असेल इच्छुक, समजा तिघं चौघं जण जे कोणी असेल, तर माझं असं म्हणणं आहे की हा 2009पासून SC कॅटेगरीसाठी रिझर्व्ह मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये SC कॅटेगरीमध्ये बौद्ध व मातंग यांची संख्या ही लक्षपूर्ण आहे. जवळपास 66 ते 70 हजार मतदान हे बौद्ध व मातंग समाजाचे आहे. असे असतानासुद्धा जाणीवपूर्वक या दोन्ही समाज घटकांना 2009, 2014, 2019 या तिन्ही निवडणुकीमध्ये डावलण्यात आलं व बाहेरून उमेदवार घेऊन त्यांना उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणण्यात आलं. त्यामुळे समाजामध्ये रोष निर्माण झालेला आहे आणि सर्व समाजाची अशी मागणी आहे की जो SC कॅटेगरीमधला जो मेजर घटक आहे की जो बौद्ध समाज असेल किंवा मातंग समाज असेल, या समाजातल्या उमेदवाराला ह्यावेळेस प्रमुख पक्ष यांनी उमेदवारी दिली पाहिजे की जेणेकरून या घटकाला प्रतिनिधित्व मिळेल व न्याय मिळेल. म्हणून सर्व सर्व ठिकाणच्या बदनापूर, अंबड, सर्व पंचक्रोशीतल्या सर्व समाज घटकांचं हीच मागणी आहे की बौद्ध किंवा समाज मातंग या समाजामधील प्रतिनिधित्व यावेळेस प्रमुख पक्षाने दिलं पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.